राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सात मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे भाव आज कालच्या तुलनेमध्ये कमीच होते. तर पाहूयात काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे चौतीस हजार तीनशे एकावन्न क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे सहा हजार सातशे वीस क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सहाशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे आठ हजार दहा क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले ते दोन हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदे एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे सरासरी कांदा एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोल्टी सरासरी नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा पाचशे रुपयापासून एक हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा तीनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सातशे अठ्ठेचाळीस रुपये सॉरी एक एक हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलठाणे येथे सरासरी कांदा एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकशे तीन रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांद्याची गोल्टी एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकली. जास्तीत जास्त एक हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर हैदराबाद येथे आज पच्चा पंच्याहत्तरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. एक लॉट दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोरडा एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. ॲव्हरेज क्वालिटी कांदे एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.